नमस्कार मित्रांनो, तुम्हाला श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. अखेर रामलल्ला आले आणि आपल्या भव्य दिव्य मंदिरात विराजमान झाले. करोडो हिंदूंनी आजच्या दिवसाची वाट पाहिली होती. पण तुम्हाला माहित आहे का, ayodhya हे गेली अनेक वर्ष वादाचं केंद्र बनलं होतं. 100हून अधिक वर्षांच्या काळात कायदेशीर आणि राजकीय लढाईनंतर 5 ऑगस्ट 2020 ला ram mandir निर्माणाचं काम सुरू झालं होतं. सुन्नी वक्फ बोर्ड या वादग्रस्त जागेवर आपला मालकी हक्क सिद्ध करू शकले नाहीत असं सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निर्णयात म्हटलं होतं. दुसरीकडे पुरातत्व विभागाकडून देण्यात आलेल्या रिपोर्टमध्ये या वादग्रस्त जागेवर एकेकाळी मंदिर अस्तित्वात होतं याचे पुरावे दाखल करण्यात आले. मात्र या जागेवर मंदिर पाडून मशीद उभारली गेली होती हे पुरातत्व विभाग सिद्ध करू शकले नव्हतं असं सुद्धा न्यायालयानं आपल्या निर्णयात नमूद केलं होतं. परंतु या ram mandir मुद्द्याला जवळपास 500 वर्षांचा इतिहास आहे. तो संपूर्ण इतिहास आज आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी याचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजून सबस्क्राईब करायचे राहिले असेल तर लगेच करा. ram mandir इतिहासाची सुरुवात होते 1528 पासून. त्यावेळी ayodhya त एक मशीद उभारण्यात आली. मुघल सम्राट babar याचा सेनापती मीर बाकी यांनी ही मशीद उभारल्यानं त्याला बाबरी मशीद अशी ओळख मिळाल्याचं म्हटलं जातं. उल्लेखनीय म्हणजे याच जागेवर श्रीरामांचा जन्म झाला होता असं हिंदू समाजाचे लोक मानत होते. 1853 मध्ये या जागेवरून पहिल्यांदा दोन समुदायात वाद उद्भवला. ram जन्मभूमीच्या जागेवर मंदिर पाडून त्या ठिकाणी बाबरी मशीद उभारल्याचा दावा हिंदू संघटनाकडून करण्यात आला. मंदिर मशीद वादातून पहिल्यांदा या जागेवर दंगल पेटली. 1859 मध्ये ब्रिटिशांकडून या वादग्रस्त जागेवर कुंपण घालून मुस्लिमांना मशिदीत तर हिंदूंना मशिदीबाहेरच्या चौथऱ्यावर पूजा करण्याची परवानगी देण्यात आली. 1885 मध्ये चौथऱ्यावर मंदिर उभारण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी महंत रघुवर दास यांनी फैजाबाद न्यायालयासमोर केली. मात्र न्यायालयाने ती परवानगी नाकारली. पुढे 1946 मध्ये बाबरी मशिदीवरून शिया आणि सुन्नी या दोन मुस्लिम समुदायात वाद उद्भवला. babar सुन्नी होता, त्यामुळे निर्णय शिया मुस्लिमांविरोधात गेला. जुलै 1949 मध्ये राज्य सरकारनं मशिदीच्या बाहेर चौथऱ्यावर ram mandir उभारण्याचा प्रयत्न केला, परंतु हा प्रयत्न अयशस्वी ठरला. 22 आणि 23 डिसेंबर 1949 या दिवशी मशिदीत प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्त्या ठेवण्यात आल्या. श्रीराम प्रकटल्याचा दावा हिंदूंकडून करण्यात आला. 29 डिसेंबर 1949 या दिवशी मंदिराची संपत्ती जप्त करण्यात आली. वाद वाढू नये यासाठी तत्कालीन सरकारनं वादग्रस्त वास्तू घोषित करून मशिदीलाही टाळं लावलं. 1950 पासून मात्र या वादग्रस्त जमिनीसाठी न्यायालयातल्या एका लढाईला सुरुवात झाली. 16 जानेवारी 1950 या दिवशी गोपाल सिंग विशारद यांच्याकडून मशिदीतून मूर्त्या हटवण्यात येऊ नयेत, तसंच पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरू ठेवण्यात यावी अशी फैजाबाद दिवाणी न्यायालयात मागणी करण्यात आली. न्यायालयानं मूर्त्या हटवण्यात येऊ नयेत, परंतु त्या टाळेबंदीत राहतील आणि केवळ पुजाऱ्याकडून पूजा सुरू राहील, जनता बाहेरून दर्शन घेईल असे आदेश दिले. 1959 मध्ये निर्मोही आखाड्यानेही कोर्टात दाखल होत आपला दावा मांडला. 1961 मध्ये सुन्नी सेंट्रल वक्फ बोर्डही कोर्टात दाखल झालं आणि त्यांच्याकडून मशिदीचा दावा सादर करण्यात आला. विश्व हिंदू परिषदेनं ayodhyaत मंदिर निर्मितीसाठी 1984 मध्ये एका समितीची स्थापना केली.
1 फेब्रुवारी 1986ला फैजाबादच्या जिल्हा न्यायाधीशांनी टाळेबंदीत असलेल्या मूर्त्यांचे टाळ उघडण्याचे आदेश देतानाच पूजेचीही परवानगी दिली. कोर्टाच्या या निर्णयाविरुद्ध बाबरी मशीद ॲक्शन कमिटी तयार करण्याचा निर्णय झाला. विश्व हिंदू परिषदेचे नेते देवकीनंदन अगरवाल यांनी मंदिराचा दावा करत आणखी एक खटला दाखल केला. 1989 मध्ये केंद्र सरकारच्या परवानगीनं नोव्हेंबर महिन्यात मशिदीपासून थोड्या अंतरावर ram mandir भूमिपूजन करण्यात आलं. 25 सप्टेंबर 1990 पासून मात्र या सगळ्या संघर्षाला वेगळं वळण आलं. या दिवशी भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांनी सोमनाथहून एका रथयात्रेला सुरुवात केली. ही रथयात्रा ayodhyaपर्यंत जाणार होती. या रथयात्रेनं संपूर्ण वातावरण ढवळून निघालं. अनेक भागात कर्फ्यू लावण्यात आला. 23 ऑक्टोबरला बिहारमध्ये लालू यादव सरकारनं लालकृष्ण अडवाणी यांना अटकेत घेण्याचे आदेश दिले. यात्रा बिहारमध्ये थांबून लालकृष्ण अडवाणी यांना अटक करण्यात आली. त्यानंतर जून महिन्यात निवडणुका झाल्या आणि रथयात्रेचा राजकीय फायदा घेत उत्तर प्रदेशात भाजप सरकार सत्तेत आलं आणि त्याच वर्षीपासून ram mandir उभारणीसाठी देशभरातून ayodhyaत विटा पाठवण्याची मोहीम सुरू करण्यात आली. 30 आणि 31 ऑक्टोबर 1992ला धर्मसंसदेत कारसेवेची घोषणा करण्यात आली. नोव्हेंबर महिन्यात कल्याण सिंग यांनी न्यायालयात मशिदीच्या संरक्षणाबाबत प्रतिज्ञापत्र सोपवलं. 6 डिसेंबर 1992 हा दिवस भारताच्या इतिहासातील किंवा ram mandir संघर्षातला सगळ्यात महत्त्वाचा आहे. या दिवशी लाखो कारसेवकांनी बाबरी मशीद उद्ध्वस्त केली. सकाळी 11 वाजता कारसेवक मशिदीवर चढले. जवळपास 4:30 वाजेपर्यंत मशिदीचा तिसरा घुमटही उद्ध्वस्त करण्यात आला. घाईघाईनं तिथे एक लहानसं मंदिरही उभारण्यात आलं. याचा परिणाम म्हणून गुजरात, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेश या राज्यात धार्मिक दंगली झाल्या. या दंगलीत जवळपास 2000 जणांनी आपले प्राण गमावले. तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी MS Liberhan आयोगाची नियुक्ती केली. 2001 मध्ये विशेष CBI न्यायालयानं भाजप नेते लालकृष्ण अडवाणी, शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांच्यासह 13 जणांवर कट रचण्याचा जो आरोप ठेवण्यात आला होता तो हटवण्यात आला. 2002 मध्ये तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही पक्षकारांशी संवाद साधत वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करण्याची जबाबदारी जानेवारीत स्थापन केलेल्या ayodhya विभागावर सोपवली. पुढे 2003 मध्ये या जागेवर कधी ram mandir अस्तित्वात होतं का याच्या पडताळणीसाठी अलाहाबाद न्यायालयानं वादग्रस्त जागेवर खोदकाम करण्याचे आदेश दिले. मशिदीच्या बांधकामाखाली 10व्या शतकातील मंदिराचे अवशेष आढळल्याचं भारतीय पुरातत्व विभागानं ayodhyaतील उत्खननाच्या अहवालात नमूद केलं. हा अहवाल न्यायालयात सादर करण्यात आला. त्यानंतर 2005 मध्ये या वादग्रस्त जागेवर दहशतवादी हल्ला घडवण्यात आला. पण हा दहशतवादी हल्ला पूर्णपणे अयशस्वी ठरला. दहशतवाद्यांना इथं काहीही नुकसान करता आलं नाही. शेवटी त्यांना ठार करण्यात सुरक्षा यंत्रणांना यश आलं. पुढे 30 सप्टेंबर 2010 मध्ये अलाहाबाद लखनौ उच्च न्यायालयानं ayodhyaतील वादग्रस्त जमीन ram mandir, निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्ड यांच्यात बरोबरीनं वाटण्याचा निर्णय सुनावला. या निर्णयाला तिन्ही पक्षांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. 2017 मध्ये लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती यांच्यासह भाजप व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक नेत्यांवर खटला चालवण्याचे सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिले.
16 नोव्हेंबर रोजी आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री श्री रविशंकर यांनी वाद मिटवण्यासाठी मध्यस्थी केली. विविध पक्षकारांची भेट घेत त्यांनी संवाद साधला. 8 मार्च 2019ला सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाच्या सुनावणीत चर्चेद्वारे हा प्रश्न सोडवण्याचा निर्णय घेतला. 3 सदस्यीय मध्यस्थता समिती गठीत केली. या समितीत अध्यक्ष न्यायमूर्ती खलीफुल्ला, श्री श्री रविशंकर आणि ज्येष्ठ वकील श्रीराम पंचू यांचा समावेश करण्यात आला. शेवटी नोव्हेंबर 2019 मध्ये ayodhya वाद न्यायालयात मिटला आणि शेकडो वर्ष वाट पाहिल्यानंतर अखेर हिंदू आस्थेचा विजय झाला. या दिवशी सर्वोच्च न्यायालयाच्या संविधानिक पीठानं हिंदूंच्या पक्षात निर्णय सुनावला आणि संपूर्ण वादग्रस्त जमीन हिंदू पक्षाला सोपवली. यासोबतच मुस्लिम पक्षाला वादग्रस्त जागेपासून दूर 5 एकर जमीन मशीद उभारण्यासाठी देण्याचाही निर्णय दिला. शेवटी 5 ऑगस्ट 2020 ला ram mandir भूमिपूजन कार्यक्रम सोहळा पार पडला. अखेर ram mandir अगदी दिमाखात उभं राहिलं आणि 22 जानेवारी 2024 ला रामलल्ला भव्य मंदिरात विराजमान झाले. मित्रांनो, तुम्हाला श्री राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि काही घटना जर राहून गेल्या असतील तर माफ करा आणि मिस झालेल्या घटना कमेंटमध्ये सांगा. शिवाय कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. आपण पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये.